जय जय रघुवीर समर्थ, जय जय शनिदेव समर्थ.
आजचा श्लोक आहे एकशे पन्नासावा. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना निळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती आहे, मना संत आनंद शोधून पाहे. तर ते हिंदी संस्करण आहे. नहीं पीत नहीं श्वेत न श्यामा, नहीं व्यक्त अव्यक्त न धामा, संत वचन चल मोक्ष मिलेगा, हे मन संत अनंत रहेगा. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना निळ नाही. कोणी म्हणतं कृष्ण निळा आहे, राम सावळा आहे, निळा आहे, कर्पूर गौरा असा शंकर आहे. निरनिराळ्या पद्धतीने आपण देवांचं वर्णन करतो, ते कसे दिसतात त्याचं वर्णन करतो आपण. शेवटी कसं आहे की आम्हाला ज्ञानचक्षू नाहीत, आहे ते चर्मचक्षू, आणि जे चर्मचक्षूंनी दिसतं ते चर्मचक्षूंनी पाहता येतं, अशाच कल्पना आपण करणार. <clears throat> आम्हाला रंग पाहता येतात, आम्हाला रूप पाहता येतं, आम्हाला आकार पाहता येतात, आणि त्यामुळे आम्ही देवाला सुद्धा रंग, रूप आणि आकारात आणून बसवतो. मग कधी आम्ही त्याला पिवळा समजतो, पांढरा समजतो, श्वेत म्हणजे गोरा समजतो, काळा समजतो, निळा समजतो. कधी आम्हाला असं वाटतं तो इथं आहे, तिथं आहे, तिथं आहे. काही विशिष्ट जागा आम्ही सांगायचा प्रयत्न करतो की इथं गेलं की देव आहे बरं का, किंवा इथे इथे गेलं, इथं जाऊन दर्शन घेतलं की सगळं होतं बरं का. त्याला कारण असं आहे, कारण आम्हाला जे दिसतं ते कळतं, जे दिसत नाही ते कळतच नाही. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामी सांगतायत की असं काही नाही आहे, ह्या रंगांमध्ये अडकू नकोस, ह्या दिसण्यामध्ये अडकू नकोस, किंवा व्यक्त आणि अव्यक्तामध्ये पण अडकू नकोस. म्हणजे <clears throat> माणूस काय म्हणतो की नाही सगुण, काही काही जण म्हणतात की सगुण परमेश्वर हा बरोबर, आणि काही जण म्हणतात नाही सगुण नाही, निर्गुण, निर्गुण परमेश्वर खरा. कोणी म्हणतात साकार, कोणी म्हणतात निराकार, निराकार परमेश्वर खरा.
पण समर्थ म्हणतात साकारातही अडकू नको, निराकारातही अडकू नको, साकाराने निराकाराने त्या पलीकडे जायचा प्रयत्न कर. म्हणजे काय? साकार निराकाराच्या पलीकडे जायचा प्रयत्न कर म्हणजे म्हणजे असं की जेव्हा तुम्ही साकाराचा विचार करत नाही तेव्हा निराकार राहतच नाही. जेव्हा मी असं म्हणतो की मी साकार मानतो तेव्हा निराकारही काही आहे हे मी मानणंच आहे. जेव्हा मी साकाराची गोष्टच करत नाही तेव्हा निराकाराची गोष्ट करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तू आहे, जोपर्यंत तू आहे मी मानतो तोपर्यंत मी आहे मला मानणं भाग आहे. पण ज्यादिवशी मीच नाही त्याची तू असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे साकार किंवा निराकार हा जिथं वाद संपतो तिथं साकार आणि निराकार या शब्दांनाही अर्थ राहत नाही. निर्गुणाला समजून घेण्यासाठी सगुणाला समजून घ्यायची गरज आहे आणि सगुणाला समजण्यासाठी निर्गुणही समजण्याची आवश्यकता आहे. साधं उदाहरण देतो तुम्हाला की राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, उदाहरण डोळ्यासमोरचं चालतं होतं उदाहरण. तो पंतप्रधान माणूसच ना हो, तुमच्या आमच्यासारखा माणूसच, राष्ट्रपती तुमच्या आमच्यासारखा माणूसच, त्याला दोन हात दोन पाय डोकं तेवढंच. पण परिस्थिती अशी आहे की त्याच्या मागे अव्यक्त असणारी जी शक्ती आहे, अधिकार अव्यक्त, जो असं दाखवता येत नाही की हा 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 म्हणून. पण नुसतं पंतप्रधान येणार म्हणजे की एअरपोर्टची स्वच्छता सुरू होते, रस्ते साफ व्हायला लागतात, पोलिसांची सिक्युरिटी उभी राहते, लोकांना अडवलं जातं, काय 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 आणखीन पुढचे कार्यक्रम सुरू होतात. आता हे त्याच्या नुसत्या अस्तित्वाने घडतं. तो काही सांगत नाही तुम्ही हे करा, हे अध्यारोप आहे की तो येणार म्हणजे होणारच. म्हणजे काय, तर तो जे व्यक्त दिसतोय त्या व्यक्त त्याच्या शरीराच्या मागे क्रियाशील असणारी जी अशी वन टू थ्री करून दाखवता येत नाही अशी अव्यक्त शक्ती आहे आणि ती मानसिक शक्ती आहे, लक्षात ठेवा. मानसिक शक्ती मी का म्हणतो तुम्हाला, कारण मजा अशी आपण म्हणू नाही त्यांच्या पन्नास हजार माणसं काम करत असतात आणि मग ते पन्नास हजार माणसं काम करतात म्हणून असं होतं असं आपण म्हणू. पण नुसतं पन्नास हजार माणसं नाही, त्या पन्नास हजार माणसांची मानसिक डिवोशन आहे, त्यांचं मानसिक त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांचं त्यांची मानसिक ताकद खर्ची पडतीये. त्या सगळे एकमेकाला जमवून घेतात, एकमेकाशी बोलतायत, एकमेकाला समजून घेतायत आणि एकमेकाची साखळी त्या विचारांची माणसांची होता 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 ते काम उभं राहतं. हे एका दिवसात घडणारी गोष्ट नसते.
म्हणून म्हणतात की तो दिसणारा जरी एक माणूस दिसत असला तर त्याच्या मागे असणारी जी ताकद क्रियाशील होते त्याला घटनेद्वारा मिळणारी, की जी घटना म्हणजे एक पुस्तक आहे. उद्या कोणी म्हणतं घटना म्हणजे काय हो, हे कॉन्स्टिट्यूशन, ही घटना वाचलं तर आपण म्हणूया हा पाचशे हजार पानाचं पुस्तक आहे, याच्यामध्ये शक्तीचा काय संबंध होतो, पण त्याच्यातच शक्ती दडलेली आहे. म्हणून जेव्हा गीतेमध्ये कृष्ण सांगतो ना, भगवान श्रीकृष्ण सांगतात इति गुह्यतमम शास्त्रम, इति गुह्यतमम शास्त्रम म्हणतात तर आपल्या प्रश्नाचा पडतो की गुह्यतम काय, चांगलं लिहिलं तर आहे, मी वाचतोय, यात गुह्य काय, गुप्त काय? ते गुह्य त्याचा अर्थ कळल्यानंतर आहे, कळायच्या अगोदर काहीच गुह्य नाही. ते शास्त्र जोपर्यंत कळत नाही त्या त्या ते जे त्यांनी सांगितलं त्याच्या मागचा अर्थबोध, शब्दांचा अर्थबोध सगळ्यांना होतो, पण शब्दांच्या मागचा जो अर्थबोध आहे, जे व्यक्त करण्यासाठी शब्द वापरलेत, जे व्यक्त ज्या जे भाव जो विचार व्यक्त करण्यासाठी शब्द वापरलेत तो भाव शब्दात नाही सांगतायत, तो विचार शब्दात नाही सांगतायत, पण प्रयत्न केला शब्दांमधनं ते सांगण्याचा. आणि जेव्हा तो भाव तो तो दृष्टिकोन जेव्हा तुम्हाला कळेल, भावेल, जाणवेल, तेव्हा ते गुह्यतम आहे, ते गुह्यतम शास्त्र आहे. शब्द हे गुह्यतम नाही आहे, शब्दांच्या मागे जे आहे जे समजून घेत ते गुह्यतम आहे. तसं परिस्थिती अशी आहे की इथं एक व्यक्ती आपण जाणून घ्यायची नाहीये, एक रूप आपण जाणून घ्यायचं नाहीये, त्याच्या मागे क्रियाशील असणारं जे चैतन्य आहे ते समजून घ्यायचं आहे, की जे तुम्हाला हातात पकडता येत नाही, दाखवता येत नाही. आणि दुसराही एक याचा अर्थ असा आहे, दुसराही एक अर्थ असा आहे, जेव्हा तुम्ही ध्यानाचा अभ्यास करायला लागता, जेव्हा तुम्ही अंतर्मुख होता, ध्यान म्हणजे काय आपण बघतो बघा की कित्येक वेळा ऋषीमुनी आपल्या झाडाखाली बसली चित्र असतात, कुठच्या तरी वृक्षाखाली असतात, कोणाला ह्या वृक्षाखाली ज्ञान झालं, कोणाला त्या वृक्षाखाली ज्ञान झालं, किंवा कुठे ह्या डोंगरावर जाऊन बसले, त्या डोंगरावर जाऊन बसले. डोंगरावर ज्ञान असतं, झाडाखाली ज्ञान असतं. तसं असतं तर मग कितीतरी शेतकरी झाडाखाली रोजच बसतात, त्यांना का ज्ञान होत नाही? हे सिम्बॉलिक आहे, हे प्रतिकात्मक आहे. जेव्हा हे हे जंगलाचं आकर्षण नाहीये, हे जंगलाचं आकर्षण नाहीये, समाजाचं विकर्षण आहे. हे जंगलाचं आकर्षण नाही, समाजाचं विकर्षण आहे. समाजातनं बाहेर पडण्यासाठी केलेला प्रयत्न आहे, म्हणजे ह्या गुंतावळ्यातनं बाहेर पडण्यासाठी केलेला प्रयत्न. ह्या गुंतावळ्यातनं बाहेर पडायचं म्हणजे कुठे जायचं, जंगलाकडे जायचं, म्हणून ते झाड आहे. ते सिम्बॉलिक आहे, ते प्रतिकात्मक आहे.
आणि म्हणून आपल्याला जर ह्याच्यापासून लांब जायचं असेल तर जाण्याचा दुसरा मार्ग म्हणजे काय, तर अंतर्मुख होणं. अंतर्मुख होणं अर्थात अंतर्मुख होताना बाहेरची घाण आतमध्ये न घेता अंतर्मुख होणं. बाहेरचं सगळं घेऊन अंतर्मुख झाल्यानंतर मग अंतर्मुख होणे काही उपयोग नाही. माझा एकदा एक गृहस्थ मला सांगायला लागले, अहो म्हणाले हल्ली मी ध्यान करतो ना तेव्हा ध्यानामध्ये माझा वाघ, सिंह असं काय काय दिसतं, जंगल असं काय काय दिसतं. मी त्यांना म्हणतो मग ध्यान करायची काय गरज आहे? रांजा वाघ दिले की वाघ सिंह बघायला मिळतात. हा, थोडंसं मुंबईच्या मार्गावर जंगलच जंगल, तर ध्यान करायची काय गरज आहे? म्हणजे थोडेसे बिचकले ते, आश्चर्यचकित झाले. मला म्हणे अहो असं कसं म्हणता तुम्ही, ह्याच्यापूर्वी मी अनेकांना सांगितलंय. ते म्हणाले तयारी वाढली तुमची. पण याची तयारीचा काय संबंध आहे? याची तयारीचा काय संबंध नाही. जे धडधडी उघड्या डोळ्यात दिसतं त्यासाठी हे करायची काय गरज आहे? पण माणसाला कसं माहिती आहे का की आपण काहीतरी करतोय आणि करतोय त्यात काहीतरी दिसायचं की वाटतं काहीतरी झालं बरं का आपलं, पोचू आपण. आज बघायचं काय बघायचंय? आज बघायचं तर हे बघायचंय की आत कोण बसलंय हे बघायचं, आत कोण बसलंय समजून घ्यायचंय की जो बोलतोय जो बोलतोय जो बघतोय, जो शरीराला चाल म्हणून सांगतोय, जो या बुद्धीला विचार करण्याची प्रेरणा देतोय, तो जो आत बसलाय तो कोण आहे हे बघायचं आहे आत. हे बाकीच्या गोष्टी बघून काय उपयोग आहे? पण लोक बाकीच्या गोष्टी बघतात, लोक बाकीच्या गोष्टी बघतात आणि त्यांना असं काहीतरी आत दिसलं की त्यांना असं वाटतं काहीतरी चमत्कार झाला, विशेष काहीतरी झालं. पण एक सांगतो तुम्हाला की जसं तुम्ही ध्यान करत जाता तर ध्यान करता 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 काही अनुभव माणसांना येतात आणि ते जे अनुभव येतात त्याला शास्त्रामध्ये कृष्णेश्वरी, पीतेश्वरी, श्वेतेश्वरी, नीलेश्वरी असं म्हटलं आहे की त्यात त्या त्या ते ते रंग दिसायला लागतात. ध्यान करता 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 एक वेळ अशी येते, तुम्ही जेव्हा डोळे मिटून ध्यान करायला सुरुवात करता आणि तुमचं कॉन्सन्ट्रेशन जसं वाढत जातं. अर्थात एक सांगतो, सायकिक बनू नका, नाही तर उद्या ध्यान करताना कुठे काळा दिसतो का, पिवळा दिसतो का, निळा दिसतो का शोधायला सुरुवात कराल. असं शोधून ते दिसत नाही, ते आपोआप येतात. शोधल्यानंतर ते भास असतात. आध्यात्मिक शास्त्र असं आहे की ज्याच्यामध्ये भास आणि वास्तव याच्यामधली रेषा आहे ना ही अत्यंत पुसट आहे, कळतच नाही की हा भास आहे का असा वास्तव आहे. ते कळण्यासाठी अभ्यास लागतो, नाहीतर माणूस भ्रमतो, गोंधळतो. जे नाही ते आहे असं वाटायला लागतं, जे नाही ते आहे असं वाटायला लागतं. माया फक्त इथंच नाहीये, माया तिथं पण आहे. माया इथंच असं नाही, माया तिथं पण आहे. माया म्हणजे गोंधळ, दुसरं काय. तर परिस्थिती अशी आहे की हे श्वेतेश्वरी, नीलेश्वरी, कृष्णेश्वरी हे सगळं दिसतं, पीतेश्वरी दिसतं. म्हणजे तो रंग जेव्हा दिसायला लागतो तेव्हा शास्त्र असं म्हणतं की ही देवता आहे. म्हणजे तुम्ही एक एक स्टेज पुढे जातात.
नुसतं काळा काळोख दिसत नाही, तर पुढे आणखी नवीन नवीन काही दिसायला लागतं. आणि अर्थात हा आणखीन विस्ताराने घेण्याचा खूप मोठा विषय आहे, पण जसं तुम्ही ते रंग दिसायला लागतात तसं त्यात अडकायचं नसतं. प्रत्येक वेळा बसल्यानंतर आता माझा पितेश्वर माझा सुवर्णासारखा सोन्यासारखा असा पिवळा धमक रंग तसा दिसतो, सोन्यासारखा पिवळा धमक प्रकाश दिसतो. हे आपण कल्पना पण करू शकत नाही. इतकं म्हणजे जेव्हा माणूस ते अनुभवतो तेव्हाच त्याचा आनंद आणि त्याची मजा कळते. जेव्हा ते माणूस अनुभवतो तेव्हा तेव्हा ती मजा कळते. पण हे शब्दात सांगणं अवघड आहे, पण हे जरी दिसलं तरी त्यात अडकायचं नसतं, त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं चालू ठेवायचं आणि आपलं चालू ठेवायचं. उद्या समजा तुम्ही जाता जाता तुम्हाला पुण्याला जायचं आहे आणि घाटातनं जाताना तुम्हाला अखेर चांगला सीन दिसला आणि तुम्ही म्हणाला काय सुंदर आहे, इथंच थांबूया, तुम्ही पुण्यात पोचणारच नाही. तुम्हाला पुढे जायचं त्या सीनवरनं पुढे जायचं पाहिजे, थांबून नाही जायचं. प्रवास थांबता कामा नये. तसं अध्यात्माचा प्रवास थांबता कामा नये. हा अनंत मार्ग आहे, अनंत मार्ग. हा जन्मोजन्मी चालणारा मार्ग आहे, हा एका जन्मात संपणारा मार्गच नाही. किंबहुना हा मार्ग संपण्याकरता नाहीच आहे. मुळी लोकांना असं वाटतं हा मार्ग संपतो, कुठेतरी संपतो, फुल एंड स्टॉप असं काहीतरी येतं. असं नाही आहे, असं नाही आहे. हे जितकं तुम्ही पुढे जाल ना तितकं तुम्हाला जास्तच ओढ जाणवणार, तितकं जास्तच आवडणार, तितकं जास्तच आनंद देणारी गोष्ट आहे, जास्तच आनंद देणारी गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे हा कृष्ण म्हणजे काळा काळा रंग, पिवळा रंग, निळा रंग, ह्या रंगात थांबू नका, हे सगळं सोडून द्या. ही सुद्धा माया आहे, ह्याच्या पलीकडे जायचं आहे. आणि मग दृश्य अदृश्य किंवा प्रगट अप्रगट, व्यक्त अव्यक्त ह्याच्या पलीकडे जायचं आहे.